पिंटू शेठ लिंगे, हिवाळे ते म्हसवड,
पर्यंती गावचे सरपंच
विकास लोखंडे,
संतोषजी नरळे साहेब, पर्यंती गावचे सरपंच संतोषजी नरळे साहेब या ठिकाणी आपला यथोचित सन्मान होतोय.
सराटे, सर्व विवेकजी खराडे, चेतनजी घारगे, चेतनजी घारगे, शुभमजी देशमुख, राहुलजी कोळसे, सलीमजी मुंडे आणि गोकुळ नगरीचे सुपुत्र, आपलं मनापासून स्वागत.
तुम्ही गावचे सरपंच संतोषजी नरळे साहेब आपला अभयदादा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय.
अमर आपलं अमर इंगळे त्याचं नाव, विजय झाला.
श्री दत्ता गोरड उस्ताद, उस्ताद दत्ता गोरड, उस्ताद सुभाष कटकर.
येतोय का आवाज माऊली? माऊली रामकृष्ण, येतोय का आवाज? होय ना? कधी येऊ जेवायला?
अवघाच रंग एक झाला रे.
वेदांतिका पवार आतून बाबा, वेदांतिकाचे पिताश्री तर आलेले आहेत अतुल पवार.
समोर कुस्ती मैदान चालू आहे आणि या मैदानाला
कष्टाच्या आणि मेहनतीच्या जलावरती ज्या व्यक्तिमत्वाने महाराष्ट्रातील अनेक मैदान गाजवले असे दत्ता गोरड.
उस्ताद श्री
सुभाष काटकर वरझलकर, सुभाष काटकर वरझलकर ज्यांनी गेली वर्ष
माननीय अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी मैदान चालू आहे. महाराष्ट्रातील अनेक नामांकित महिलांच्या मल्लांच्या कुस्त्या आजच्या मैदानाला आहेत. अनेक महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी या मैदानाला उपस्थित राहिलेले आहेत आणि या मैदानाचं समालोचन ज्योतिराम वाजे सांगली आणि परशुराम पवार आटपाडी या ठिकाणी करत आहेत. अतिशय सुंदर अशा कुस्त्या या ठिकाणी चालू आहेत.
मान मार्केट
अवघा रंगी एक झाला, रंगी रंगला पांडुरंग आणि अतिशय सुंदर असं हे मैदान या ठिकाणी सजलेलं आहे.
लोकप्रिय युवा त्यांचं स्वागत आहे.
अनेक
ही माणसं मोठी झाली पण लाल विसरली नाही.
महाराष्ट्र केसरी मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर या कुस्ती मैदानाला उपस्थित आहेत.
काम या
त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब मगर या मैदानाला उपस्थित आहेत.
कुस्ती प्रेमी संघ
लाल मातीला न्याय देणारी खऱ्या अर्थानं अनेक मान्यवर मंडळी या मैदानाला उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या साक्षीनं हे आजचं मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे.
उस्ताद श्री राजू पाटोळे कातरखटाव यांचा या ठिकाणी अभयदादा कुस्ती प्रेमी संघटना यांच्या वतीनं रावंत साहेब आपला या ठिकाणी या आखाड्यावर यथोचित सन्मान होतो.
मान आणि खटाव तालुक्यातील अनेक दिग्गज मंडळी आजच्या या अभयसिंह दादा जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं हे मैदान आहे.
33 नंबरची कुस्ती आता आकड्यावरती.
33 नंबर विशाल शिंदे हा विशाल शिंदे बरोबर का?
अनेक नामवंत कुस्त्या आजच्या मैदानाला या ठिकाणी होणार आहेत.
क्रांती कारखाना कन्नड
आणि गौरव शिंदे बेनापूरचा, राजेंद्र शिंदे
या मैदानाला मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर इथे उपस्थित झालेले आहेत.
एक सुनील विशाल शिंदे तुमचे चांगले पैलवान.
खटाव तालुक्यातील
हरी सरगर पंच आकड्यावरती या.
मांडव्याला वस्ताद सन्मान्य अर्जुन पाटील
संतोबा तुमच्या साईडला पंच म्हणून त्यांना
मांडवेकर, सन्मान्य कुदळे सर उपस्थित आहेत, चंद्रकांत गोडसे उपस्थित आहेत.
आपण पंच या.
त्याचबरोबर NIS कुस्ती कोच महालिंग खांडेकर उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे कुस्ती मैदान संपन्न होते.
या. satara जिल्ह्यात आला हरिभाऊ, या इकडे मैदानावरती या.
अनेक
सांगोल तालुक्याचे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
वस्ताद लाला दिडवा.
लालासाहेब दिडवाग, दिडवागवाडीकर.
भारत नावाचे साठी अक्षय मोहिते करा भारत पवार हनुमंत काळे कंदाल, अभिषेक कुंडार, श्रेयदादा कलेगाव, सचिन माने कुंडार, अण्णा पाटील कराड, श्रीमंत कुंडार या आता आपल्या कुस्त्या लागल्या.
चेअरमन अंकुशराव गायकवाड यांचं अभिनंदन स्वागत. वस्ताद लाला दिडवा दिडवागवाडीकर यांचा या ठिकाणी
आणि हलगीवाले, गुमकवाले हे मैदान कुस्ती मैदान म्हटलं की रणशिंगारी हलगी, रणात वाजवणारी रण हलगी. आणि या मैदानासाठी कोल्हापूरवरून विशाल विशाल ताकवडे या मैदानाला उपस्थित झाले. यालाच म्हणतात रण हलगी. शाबास शाबास.
दिवाळी यात्रा कमिटीत उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दरबारवाडी यात्रा कमिटी.
शिवाजी दिडवाग या मैदानाला उपस्थित झाले. एक महान मल्ल, उनका भी एक जमाना था, धरील त्याला पाडत सुटणारे शिवाजी दिडवाग आजच्या मैदानाला उपस्थित झाले. असे अनेक मंडळी या मैदानाला उपस्थित होत आहेत. त्याचबरोबर कुस्ती करणारे आमचे संजय चव्हाण कडेपूरकर,
वाले आता ते या दोन
संजय चव्हाण कडेपूरकर कुस्ती मैदान लाईव्ह करणारे आज Mandesh Majha चॅनल वर आले आहेत. त्यांचंही या मैदानाच्या झालेलं आहे.
तालुक्यात
आणि अतिशय आजचं मैदान कसं होईल?
आयोजनाचे आणि नियोजनाचे आणि कार्यक्रमाचे बादशाह म्हणून अभयदादांकडे पाहिलं जातं.
satara जिल्हा हा क्रांतीचा जिल्हा आहे आणि satara आणि सांगली ही मूळचे दोन जिल्हे असताना कुस्ती म्हणलं की महाराष्ट्र, सांगली आणि कोल्हापूर असे तिन्ही जिल्ह्याची खूप मोठी मक्तेदारी आणि खूप मोठी इतिहास असणारे हे तीन जिल्हे.
पवार सर बलशाली विश्वास शोभनी राहो, बलशाली आणि सबळ
कुस्ती संघटक तानाजी अप्पा चौरे माळशिरंबे आपल्या गावाला प्रत्येक वर्षी मैदान घेऊन पार पाडणारे तानाजी अप्पा चौरे उपस्थित झालेले तिथं त्यांचं स्वागत आहे.
satara जिल्ह्याने गतसाली घेतलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती मैदान कुस्ती स्पर्धा त्यालाही साजेस असं हे कुस्ती मैदान घेतलेलं आहे.
अण्णा पैलवानी उपस्थित झाले तिथं, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
आणि हे कुस्ती मैदानाचे आयोजक
सर्व महिला तालुक्याचा पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे.
माननीय अभयसिंह राजे दादा जगताप यांच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन
माण खटाव तालुक्याचा पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे. पोलीस प्रशासनाचा मी मनस्वी मनापासून स्वागत करतो.
त्यांना शुभेच्छा देऊन ही मैदान अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल याची पूर्णपणे खात्री
सदरक्षणाय फलविघ्नाय मनस्वी मनापासून स्वागत.
एकदा बजरंग बलीचा जागर करूया.
देतो. धन्यवाद. लाल मातीतील कुस्ती, महाराष्ट्र राज्य.
मी पण आज सारखं देऊन सगळ्यांनी बजरंग बलीचं नाव घेऊया.
सन्माननीय
ज्या ज्या ठिकाणी कुस्ती मैदान
ऐका,
मॅडम, आपलं मनस्वी मनापासून स्वागत.
त्या त्या ठिकाणी प्रत्यक्ष बजरंगबली उपस्थित असतात आणि सर्वजण हात वरती करून
एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंग बलीचं नाव घेऊया. बोलो बजरंग बली,
बली की जय,
पवन पुत्र हनुमान की छत्रपती
जय, शिवाजी महाराज की
जय भवानी.
जय, शिवाजी.
शिवाजी.
वस्ताद लक्ष्मण आहिवळे या ठिकाणी आपला यथोचित सन्मान होतो.
असं हे मैदान आज वरकुटेमध्ये अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न होते आणि कुस्ती क्षेत्रातले अनेक मंडळी या
वस्ताद लक्ष्मण अहिवळे.
शेवाळे पैलवानी आलेले तिथं स्वागत आहे त्यांचं.
मैदानाला उपस्थित झालेले आहेत आणि
लक्ष्मण
शेवाळे पैलवान कराडवर आलेला आहे, स्वागत आहे त्यांचं.
सन्माननीय बापूसाहेब मिसाळ, सन्माननीय सचिन हे सर्वजण आजच्या मैदानाला या ठिकाणी उपस्थित आहेत.
भातीकर लक्ष्मण आयवळे यांचा सन्मान होतो. आता पोस्टर
10 नंबर पर्यंत सगळ्यांना 10 10 वेळा करा.
खऱ्या अर्थानं लाल मातीशी त्यांचं नातच होत चाललेलं आहे आणि हे
आता 20 नंबरच्या खालची दोन मिनिटात आलं तर ठीक, नाही कुस्ती एक लागणार नाही असं अगोदर आयोजकांनी सांगितलेलं आहे.
जन्माला आलेला माणूस
वस्ताद सत्यवान
20
शेवटी मातीमध्ये
सूर्यवंशी
नंबरच्या खालची एका मिनिटात यायचं नाही, कुस्ती लागणार नाही.
जातो, पण जोपर्यंत आयुष्य जिवंत आहे तोपर्यंत लाल मातीशी जर नाळ जोडली तर
या ठिकाणी यथोचित सन्मान.
10 ते 20 कपडे काढा आता 10 नंबर पर्यंत.
निश्चितपणानं आपलं कुटुंब, समाज हे बलवान आणि शक्तिशाली झाल्याशिवाय राहणार नाही.
फोटोतली एक कुस्ती होत्या.
असं हे लाल मातीमध्ये सजलेलं एक कुस्ती मैदान अभयसिंह दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त.
अभिषेक मिसाळ महाराष्ट्र चॅम्पियन बंदरवाडीचा आटपाडीला सराव करतो नामदेव बटरे बस्ताचा पट्टा आणि सूरज धायगुडे माळशिरसचा तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पोस्टरची फोटोतली कुस्ती आहे. दोन्ही पलवान तयारी लागा, आपली कुस्ती आता लगेच लागणार. जवळजवळ खाली 400 450 कुस्ती आहेत.
सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, कृषी, व्यापार, औद्योगिक सहकार, ज्ञान सेवा, आध्यात्मिक क्षेत्रामधून कार्यरत असणारे मान खटावच्या कानाकोपऱ्यामधनं वारी वस्त्र अनेकांचे सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि उद्योजक कळाईचे नित्यनियमनात सेवा करणारा माझा बळीराजा मित्र आणि अभयसिंह दादावरती प्रेम करणारे असंख्य प्रेमी बहुसंख्येने इथे उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं शब्द सुमन आणि मनापासून मनापर्यंत मनस्वी हार्दिक स्वागत आहे. अंकुश गारले यांचा सन्मानित मानाचा फेटा बांधून
याच मैदानाला म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आणि वेदांतिका पवार आदित्य. हो हो ऋषी भैया, ऋषी भैया, सांगली महापौर केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या आणि दोन वेळा या मुलीनं गदेला हात घातला.
आणि त्या वेदांतिका पवार
हात होती का वेदांतिका? हात होती का?
आजच्या मैदानाला वेदांतिका पवार आलेली आहे आणि दोन वेळा सन्मानाची गदा खांद्यावरती घेतली.
आणि राष्ट्रीय विजेते आहे आणि महिला उपमहाराष्ट्र जरा एक मिनिट, जरा एक मिनिट.
त्याचबरोबर
आणि पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या समेत आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थ त्याचं नाव पोलीस खातं आणि मर्दुमकी आणि पुरुषार्थ त्याचं नाव पैलवान. अशी कन्या आत आलेली आहे, महिला पैलवान वेदांतिका पवार. टाळ्यांच्या स्वागत केलं तुझं, टाळ्यांच्या गजरामध्ये.
आणि सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीने टाळ्यांच्या गजरात या मुलीचं स्वागत होते.
आणि महाराष्ट्र पोलीस दलातल्या महिला पोलीस येतात आणि आदरणीय PSI साहेबही मैदानावरती आलेले आहेत.
आता अनेक सांगली असेल, पुणे असेल, मुंबई असेल,
तुम्ही मना या खाकी वर्दीना पलवानाला काय
नाशिक आहे,
मान तालुका
दिलं तर या खाकी वर्दीना महाराष्ट्राला 3 DYSP दिले.
नगर आहे, अनेक ठिकाणी महिला कुस्ती खेळतात, सराव करतात आणि आजच्या मैदानाला बऱ्यापैकी महिला कुस्तीगीरही उपस्थित झालेले आहेत आणि हे सुंदर असं मैदान सजणार यात शंका नाही.
2011, 12 आणि 13 पहिले तीनही महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव आज DYSP आहेत. विजय चौधरी DYSP आहेत. राहुल नावार DYSP आहेत. 2013चा उपमहाराष्ट्र केसरी, 2015चा हिंद केसरी सुनील साळुंके पुणेकर आज DYSP
अभय दादाचे व्यावसायिक मित्र
या ठिकाणी उपस्थित राहत आहेत माजी उपसभापती मान पंचायत समितीचे पैलवान नितीनजी राजगे, आपलं मनस्वी मनापासून स्वागत आहे.
कर्नाटकमधून या मैदानाला आणि अभय दादांच्या अभिष्ट चिंतनासाठी उपस्थित झालेले आहेत.
satara तालीम संघाचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान आणि मग थोडं राजकीय आकडा गाजवला नितीनजी राजगे. नितीन राजगे उपस्थित आहेत इथं, त्यांचं स्वागत आहे. राजग्याची पिंपरी पण satara कर्मभूमी झाली.
राष्ट्रीय जंगी कुस्त्यांच्या या मैदानात त्यांचं स्वागत.
सभापती नितीन राजगे या मैदानाला उपस्थित आहेत. बाळासाहेब काळे उपस्थित आहेत.
बाळासाहेब काळे,
वेदांतिका पवार.
सन्माननीय युवा नेते मानसिंगजी खरे, आपलं मनापासून स्वागत.
अनिल बनगर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझी बॅटरी चार्ज करण्याचं काम केलं आहे.
आजच्या मैदानाला निवेदक म्हणून परशुराम पवार आटपाडी आणि ज्योतिराम वाजे सांगली
चालविता बोलविता तो भगवंत आहे, मी मात्र निमित्त
गुलाबजी राजगे, आशिषजी नकारे, मनस्वी मनापासून स्वागत.
यांच्या मैदानाला दोघे निवेदक आहेत. सुंदर असं निवेदन चालू आहे त्यांच्या
बोली तो विश्वंभर.
मुखातून आणि
आज अगदी युट्यूब चॅनल, प्रिंट मीडिया, गर्दी गर्दी दाटलेल्या जनसागराचा
महासागर झालेला आहे.
पण मान खटागर सादागर मंडळ किती कुस्तीवरती प्रेम करतात बघा. 51 नंबरची कुस्ती आहे. विकी पनगर पुरकोटीचा हात वरती कर. ज्या पोरानं कमी काळामध्ये प्रगती करिअर चाललेला हा अस्सल तारा विरुद्ध.